नमस्कार मंडळी, अर्थनिकेतनमध्ये तुमचं पुन्हा एकदा सोनेरी स्वागत. आज आपण एका अशा फंडाबद्दल बोलणार आहोत जो तुम्हाला थेट सोन्याच्या दुकानात घेऊन जातो, पण युनिट्सच्या स्वरूपात. होय, बोलतोय मी Axis Gold Fund बद्दल. आता हा फंड काय करतो? त्याचं काम एकदम सरळ आहे, जसं सोनं असतं. हा फंड प्रामुख्याने गोल्ड ETF मध्ये, एक्सचेंज ट्रेडेड फंड, गुंतवणूक करतो, ज्याचा आधार प्रत्यक्ष सोनं असतं. म्हणजे तुम्हाला अंगठ्याची सोन्याची वीट घ्यायची असेल किंवा गळ्यात घालायची चेन, तर तुम्ही फंडाचे युनिट्स घेताय असं समजा. प्रत्यक्ष सोनं घरी आणून लॉकरमध्ये ठेवण्याची किंवा हरवण्याची चिंता नाही, एकदम सुरक्षित. हा सोनेरी फंड कधीपासून आपल्या सेवेत आहे? तर अगदी 20 ऑक्टोबर 2011 पासून. म्हणजे बऱ्यापैकी अनुभवी आहे हा फंड. आणि या सोन्याच्या फंडाची जबाबदारी कोण सांभाळतं? आपले अनुभवी फंड मॅनेजर श्री आदित्य पागारिया आणि श्री प्रतीक टिपरेवाल हे मार्केटमधील सोन्याच्या भावावर लक्ष ठेवून फंडाची मालमत्ता सांभाळतात. या सोन्याच्या फंडात लोकांनी किती विश्वास दाखवलाय? तर आकडेवारीनुसार या फंडाकडे जवळपास इंडियन रुपी 950 कोटींहून अधिक मालमत्ता AUM आहे. म्हणजे लोकांना सोन्यातील गुंतवणुकीसाठी फंडाचा पर्याय पसंत पडतोय. आता येतो अर्थनिकेतनचा खास परफॉर्मन्स रिपोर्ट. ॲक्सिस म्युच्युअल फंडमधून मिळालेल्या माहितीनुसार या फंडाची कामगिरी थेट सोन्याच्या देशांतर्गत भावावर, डोमेस्टिक प्राइस ऑफ गोल्ड, अवलंबून असते. सोन्याचा भाव जसा वाढतो किंवा कमी होतो, त्याच प्रमाणात फंडाची व्हॅल्यूही बदलत असते. गेल्या काही वर्षांत, विशेषतः 1 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षांच्या काळात सोन्याने चांगली चमक दाखवली आहे आणि त्यानुसार या फंडानेही आपल्या गुंतवणूकदारांना सोन्याच्या भावाप्रमाणे परतावा मिळवून दिला आहे. हा फंड सोन्याच्या बाजाराच्या अगदी जवळ राहून कामगिरी करतो. हे सगळं कशामुळे शक्य होतं? तर फंडाची सोन्याच्या भावाला फॉलो करण्याची, ट्रॅक करण्याची स्ट्रॅटेजी आणि पोर्टफोलिओ व्यवस्थापनामुळे. तर मंडळी, जर तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोन्याची सुरक्षित बाजू ठेवायची असेल आणि प्रत्यक्ष सोनं खरेदी करण्याच्या भानगडीत पडायचं नसेल, तर Axis Gold Fund एक उत्तम पर्याय ठरू शकतो. पण नेहमी लक्षात ठेवा, सोन्याच्या भावातही चढउतार होत असतात. त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचा अभ्यास आणि आर्थिक सल्लागाराचा योग्य सल्ला घेणे अत्यंत महत्वाचे आहे. अर्थनिकेतनमध्ये आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात एका नव्या कमाईच्या फंडासोबत. तोपर्यंत सोन्याची झळाळी बघत राहा आणि नमस्कार.